सभ्य, विनम्र, प्रेमळ व कुटुंबाचा भक्कम आधारस्तंभ ठरलेले कैलासवासी दादासाहेब उर्फ भाऊसाहेब सावळेराम खेमनर यांच्या दशक्रिया विधीचा कार्यक्रम सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता देवनदी तीरी अंभोरे येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात पार पडला. माणुसकीचे मूल्य जपणारा, सर्वांना आपुलकीने भेटणारा आणि कुटुंबासाठी आयुष्यभर झटणारा एक थोर माणूस हरपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. दशक्रियेसाठी सामाजिक, राजकीय, धार्मिक, व्यावसायिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दुःखाचे सावट आणि त्यांच्या आठवणींचा ओलावा स्पष्टपणे दिसत होता. उपस्थितांनी कैलासवासी भाऊसाहेबांच्या उदार स्वभावाची, मेहनती वृत्तीची आणि समाजकार्यातील योगदानाची आठवण काढत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. कार्यक्रमात ह भ प सचिन महाराज गायकवाड यांनी हृदयस्पर्शी प्रवचन केले. जे आले ते जाणार, पण माणुसकीची सुगंधी वारसा ठेवून जाणारे थोडकेच, या अर्थपूर्ण शब्दांनी त्यांनी कुटुंबियांना सांत्वन दिले.
जे अनिवार्य आहे ते मरण आहे. हे लोकातलं खरं सत्य काय असेल तर ते मरण आहे. आपण स्वीकारत नाही, हे दुर्दैवाची बाब आहे. मजलागी दुःख व्हावे ऐसा कोणी न भावे जीवे. कुणाला वाटतंय मी दुःखी असावं? जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन. गीताकारांनी चार दुःख जीवनामध्ये सांगितले तर महत्वाचे आणि मुख्य आणि मोठे दुःख आहे. जन्माचंही दुःख आहे, जरा ना म्हातारपणचं दुःख आहे, मरेपर्यंत येणाऱ्या छोट्या मोठ्या व्याधी आहेत आणि शेवटचं दुःख मृत्यू सांगितलंय. जन्माला येताना दुःख आहे, दुःखाचंच वर्णन केलंय ज्ञानोबारायांनी. काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मलमूत्र मांस जाना, तुझ क्षण क्षणा ध्यात असो, तुझ क्षण क्षणा ध्यात असो. आईच्या गर्भामध्ये, त्या गर्भपिशवीमध्ये राहिलेला जीव चहूकडून मलमूत्राने वेष्टून गेलाय. तिथे म्हणतोय, देवा अरे मला या अनर्गळा पिशवीतून बाहेर तरी काढ. देवाला म्हणतोय, मी तुझं भजन करन, तुझं स्मरण करन, तुझ्या नामारविंदामध्ये राहील, माझ्या मुखात सदैव तुझंच नाम राहील. आणि मग गर्भामध्ये देवाचा आणि जीवाचा संवाद आहे. देव म्हणतो, खरंच करशील? होय देवा, तुझं भजन करन मी. बाहेर आल्याबरोबर बेईमान झाला, भजन विसरून गेला. रडतानाचा स्वर येतो जीवाचा. लहान मूल जन्माला आल्याबरोबर रडत, ते क्याव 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 करत. त्यावेळी जीवाला देव बोलत असतो, अरे तू तर आईच्या गर्भात म्हणला होता मला बाहेर काढ, मी तुझं भजन करन. बाहेर आला, आता कर ना भजन.
बाहेर आल्याबरोबर या सृष्टीचा वारा लागला, इथली सुख लोलुपता त्याला भेटायला लागली. आणि मग तो मग देव म्हणतो भजन कर, जीव म्हणतो रडताना म्हणतो क्याव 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 कवा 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 म्हणलं म्हणतो, बैमान झालाय जीव. दुःख आहे. तिथे म्हणतो अरे देवा मला श्वास घेताना आईने घेतला तर मला श्वास मिळतोय, आईने गरम खाल्लं की मला गर्भात चटके बसतात, आईने गार घेतलं की मला थंडी लागते, सगळं माझं पराधीन आहे, मला बाहेर काढ. तिथपासून जे जीवाची प्रीती शरीरावर लागली, आपण शरीराला अतिशय जपायला लागलो. किती जपायला लागलो, आपल्याला याचं स्मरण राहिलं, स्मरणच राहिलं नाही की मरतय ते शरीर. जे मरत आहे ते शरीर मरतय, आत्मतत्व मरत नाही. न म्रियते जायते कदाचित. अरे आत्मतत्व कधी मेलय का? नैनन छिंदंती शस्त्रांनी नैनन दहती पावक. अरे त्याला काय, अग्नी जाळत नाही, वारा सुकवत नाही, पाणी भिजवत नाही, कोण्याही वातावरणाचा ऋतूचा त्याच्यावर परिणाम होत नाही. त्याला आत्मतत्व म्हणतात. ते शरीरामध्ये राहत आहे, पण शरीरामध्ये राहिलेल्या आत्मतत्वापर्यंत आपण पोहोचत नाही. आपण शरीराची सुखलोलुपता घेण्यासाठी आहोत. खडा फेका, आपण शरीराची सुखलोलुपता भोगतो. ज्ञानोबारायांनी सांगितलं आत्मतत्व तुमच्या हृदयातच आहे ना, शरीरामध्ये आहे, तिथपर्यंत तर जा. अश्रद्ध धाना पुरुषा धर्मशास्त्र परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमानी. या श्लोकावर ज्ञानोबारायांना एक सिद्धांत सांगण्यासाठी ज्ञानोबारायांनी तीन दृष्टांत दिले. ज्ञानोबारायांना सांगायचा आहे सिद्धांत. तैसा हृदया माझी रामो असता सर्व सुखाचा आरामो, का भ्रांता शिकामो विषयावरी. आतमध्ये राम आहे, हृदयामध्ये राम आहे, आत्मतत्व हेच राम तत्व आहे. सामान्य जीवाला कळत नाही, पटत नाही, म्हणून ज्ञानोबारायांना काही दृष्टांत देत दृष्टांत देत त्याचं महत्व पटवत पटवत सिद्धांतापर्यंत न्यावं लागलं. ज्ञानोबारायांनी दृष्टांत.
वातावरणात भावनिकता पसरली आणि अनेकांच्या डोळ्यांत अश्रू तरळले. कैलासवासी भाऊसाहेबांचा उल्लेख आदर्श वडील म्हणून विशेष केला जातो. कुटुंबासाठी त्यांनी आयुष्यभर कष्ट केले, योग्य संस्कार दिले आणि प्रत्येक टप्प्यावर मुलांना मार्गदर्शन केले. कठीण प्रसंगात धैर्य देणारे, योग्य निर्णय घेण्यास शिकवणारे आणि प्रेमाने सर्वांना सांभाळणारे असे ते होते. त्यांच्या व्यक्तिमत्वातून कर्तव्यनिष्ठा, शिस्त, प्रेमळपणा आणि संयमाची उज्ज्वल शिकवण पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. त्यांच्या जाण्याने केवळ कुटुंबच नव्हे, तर एक मार्गदर्शक छत्र हरपल्याची भावना सर्वांच्या मनात होती. या दुःखद प्रसंगी पत्नी ग भा रखमाबाई दादासाहेब खेमनर, मुले ॲडव्होकेट शरद दादासाहेब खेमनर, श्री बाबासाहेब दादासाहेब खेमनर, मुलगी सौ अर्चना बाळासाहेब शिंदे, जावई श्री बाळासाहेब शिंदे, नातवंडे चिरंजीव प्रणव शरद खेमनर व चिरंजीव प्रणीत बाबासाहेब खेमनर तसेच समस्त खेमनर परिवार दुःखांकित झाला आहे.
समाज बांधवांनी दिलेला आधार कुटुंबासाठी मोठा दिलासा ठरला.
आदर्श पिता कैलासवासी दादासाहेब उर्फ भाऊसाहेब सावळराम पाटील खेमनर यांचं दहा दिवसापूर्वी अल्पशा आजारानं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या निधनामुळे त्यांच्या परिवाराला जे दुःख झालं आहे ते दुःख सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो म्हणून त्या परिवाराला एक मायेचा आधार देण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी दशक्रियाविधीच्या निमित्तानं अखेरची तिलांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित आहात. या दशक्रिया
सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, दहा दिवसापूर्वी कैलासवासी आदरणीय दादासाहेब सावळराम खेमनर यांचा देहवास झाला. मी माझ्या धुळगंड परिवाराच्या वतीने व आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
जमलेल्या बंधू भगिनींनो, आमचे मित्र शरदराव यांचे पिताश्री जाऊन आज दहा दिवस झाले. त्यांच्या जाण्यानं निश्चितच त्यांचा कुटुंब, त्यांचे नातेवाईक व आमच्या सर्व इथे स मित्रांनो दुःखाच्या छाया कोसळले. परंतु नियतीच्या पुढे काही कोणाचं चालत नाही. अनेक अथक प्रयत्नानंतर सुद्धा दवाखान्यात त्यांना यश आलं नाही, ते आपल्यातून निघून गेले. मी सौ मथुराबाई भाऊसाहेब थोरात विद्यालय, त्याचबरोबर संगमनेर वकील असोसिएशनच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
उपस्थित सर्वांच्याच वतीनं अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी भाग्यविधाते भाऊसाहेब सावळराम खेमनर आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले. त्यांच्या निधनामुळं त्यांच्या मुलाला, पत्नीला, नातेवाईकाला जे दुःख झालं ते दुःख सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो. भाऊसाहेबाच्या बाबतीत सांगायचं तर अतिशय कष्टातून परपंच करून चांगले मुलाबाळावर संस्कार करून मग देश सोडला. त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त गायकवाड महाराजांनी चांगल्या पद्धतीनं प्रवचन केलं. मी त्यांचे आभार मानतो आणि स्वागत करतो. तसं भाऊसाहेबाच्या आत्म्याला वर परमेश्वर चांगली जागा देवो अशी तुमच्या आमच्या वतीने परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. तसं मी माझ्या वतीने, तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने, तसं सह्याद्री विद्यालयाच्या वतीने, तसं महाराष्ट्र राज्याचे लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने भाऊसाहेबाला भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट शरद व त्यांचे बंधू यांचे पिताश्री यांचं दहा दिवसापूर्वी आपल्यातून निघून गेलं. आत्ताच महाराजांनी सांगितलं की मुलांनी त्यांच्यासाठी औषधोपचार किती केला याबाबतचं महाराजांनी आता वर्णन केलेलं आहे. खरंच वडील जाणं एक छत्र हरपलं गेलं, परंतु ह्या कुटुंबाचा जर वारसा पाहिला, वडील हे सोसायटीचे चेअरमन, त्याचप्रमाणे गावातील सामाजिक कार्यात त्यांचा सहभाग, तर या मुलांचा सुद्धा जर पाहिलं, शरद असेल, त्यांचा बंधू असेल, यांनी जी ॲडव्होकेट शरद यांचा जो वारसा आहे वडिलांचा आणि दुसरे बंधू, हे दोघेही वडिलांचा वारसा पुढे जपतील आणि खरंच यांच्या दानाने जे छत्र हरपलं आहे त्याबद्दल मी संगमनेर वकील संघातर्फे व माझ्या कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.
अंतकरणाने जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, गेल्या दहा दिवसापूर्वी आमचे स्नेही मामा दादासाहेब भाऊसाहेब पाटील उर्फ भाऊसाहेब सावळेराम खेमनर पाटील हे आपल्यातून गेले. खरं तर ही जाण्याची वेळ नव्हती, परंतु आले देवाची या मना तेथे कोणाची चालेना. अल्पशा आजाराने त्यांचं दुःखद असं निधन झालं. उच्च शिक्षित असे त्यांनी मुलं घडवले. खूप वेळा माझा आणि वकील साहेबांचा संपर्क आला. खूप हुशार असं व्यक्तिमत्व त्यांनी घडवलं. त्यांचे जे स्वप्न होते ते त्यांनी साकार केले आणि आज ते आपल्यातून निघून गेले. आपण सर्वजण त्यांना अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेलो आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं, मी माझ्या व्यक्तिशः कुदनर कुटुंबाच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय नेते, भाजपचे ज्येष्ठ नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीनं आणि गळलिंब ग्रामस्थांच्या वतीनं व सर्व नातेवाईक आप्तेष्टांच्या वतीनं मी मामांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय.
गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवै नमः. कैलासवासी दादासाहेब सावळराम खेमनर इहलोकीची यात्रा संपवून परलोकी आगमन केलं. महाराजांनी जे दादांच्या श्रद्धांजलीला जे चिंतन केलं म्हणजे जे प्रवचन झालं, खरं तर शास्त्र असं सांगतंय इति गुह्यतम शास्त्र. आणि या नारदाच्या गादीवर आज जे गाणे चाललेत, नको त्या गोष्टी चालल्या, जे देवाला आवडत नाही, ज्ञानोबा तुकोबाला आवडत नाही, पण ते समाजाला आवडतं. आजचं जे खरं जे प्रवचन सचिन महाराजांनी केलं का या ठिकाणी बंधन भक्ती काय गावं काय बोलावं, भक्ती ज्ञान इतर गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या मूर्ती वाराव्या, जेणे करुणी मूर्ती ठसावी श्रीहरीची अंतरी, ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. मला वाटतं या प्रवचनानं दादा दादांचा जो प्रवास सुरू झालाय कितीतरी कामाला हे प्रवचन येईल. आणि दादाला अखेरचा भगवंताने आपल्या दादाचा जो आत्मा आहे, जो प्रवास सुरू झाला तो प्रवास सुखरूप सुजलम अशा प्रकारचा हो आणि दादाच्या आत्म्याला भगवंताने आपल्या स्वरूपाला प्राप्त करून घ्यावं ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आमच्या रुपनर परिवाराच्या वतीनं दादांना अखेरची.
अंतकरणाने जमलेल्या माता बंधू भगिनी, आज या ठिकाणी आमचे मित्र ॲडव्होकेट शरद व बाबासाहेब यांचे वडील तसेच खेमनर परिवाराचे पितृछत्र कैलासवासी दादासाहेब उर्फ भाऊसाहेब सावळराम पाटील खेमनर यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. मी आपल्या सर्वांच्याच वतीनं काकांच्या प्रती आदरभाव व्यक्त करतो आणि आमचे बंधू माजी मंत्री बाळासाहेब भाऊसाहेब थोरात, त्याचप्रमाणे आमच्या थोरात परिवाराच्या वतीनं काकांच्या प्रती आदरभाव व्यक्त करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो.